नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज या गावामध्ये आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. काल आपण श्रीराम सुपर 111 गहू बघितला, त्या गव्हाचे फुटवे बघितले शेतकरी मित्रांनो, साधारणतः 32, 33, 18, 15पर्यंत आहे. तर आणि आज या व्हिडिओमध्ये आपण श्रीराम सुपर 303 गहू बघूया, या गव्हाला किती फुटवे आहेत. हे बघा, ह्या 303 गहू आहे आणि ह्या श्रीराम सुपर 111 गव्हापेक्षा याची क्वालिटी पहा, जबरदस्त क्वालिटी आहे. जरी फुटवे कमी असले या गव्हाला तरी क्वालिटी बघा कसा हिरवेगार आहे. आणि जर फुटवे पाहिले शेतकरी मित्रांनो या गव्हाला, हे बघा, हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, हे 17 आहे, इथे एक 17 आहे. दुसरे थोंब पाहूया शेतकरी मित्रांनो इकडे, हे बघा 17. आता हे थोंब घेऊया आपण, हे बघा 1 2 3, हे 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, हे 19 20 21 22 23 24 25 26, हे 26 पर्यंत फुटवे आहे शेतकरी मित्रांनो याला. तर फुटवे साधारण बरे आहे दोन्ही गव्हाला. तर अशा पद्धतीने आपल्या श्रीराम सुपर गव्हाला 15, 20, 25 अशा पद्धतीने फुटवे आलेले आहे शेतकरी मित्रांनो. हा 303 गहू आहे. जर त्या गव्हाची पोझिशन आणि ह्या गव्हाची पोझिशन पाहिली, हे बघा हिरवागार दिसतो आणि जसं आपलं गवत कसं राहतं गवतासारखं थोंब दिसते याचं, आणि क्वालिटी पण बेस्ट वाटली मला. जरी फुटवे कमी असले याची गव्हाची ठेवण बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो श्रीराम सुपर 111पेक्षा, कारण की त्या गव्हाची ठेवण वेगळी आहे, असं थोंब नाही आहे. थोंब जरी फुटवे जरी जास्त असले तर थोंब त्याचं वेगळं आहे, पण तो पण गहू बेस्ट आहे, कारण की फुटवे त्याला भरपूर आहे. फुटवे भरपूर असणे म्हणजे उत्पन्नात वाढ, आणि ह्या गव्हाला फुटवे जरी कमी असले तर ह्या गव्हाचं असं वाटते शेतकरी मित्रांनो की या गव्हाची उंबई मोठी राहणार, कारण की वाढ मोठी होणार असं माझं मत आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही नक्की कमेंट करा, सांगा की या गव्हाची ठेवण त्या गव्हाची ठेवण कशी आहे, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. कारण की ह्या गहूस वेगळा दिसत आहे मला, कांडीवर आलेला आहे या.
तर असं मी म्हणत नाही, कारण की माझा मत आहे एक, तुम्ही पण सांगा कशी क्वालिटी आहे. तर आपण आज दोन्ही गव्हाबद्दल पाहिलं आहे शेतकरी मित्रांनो. काल श्रीराम सुपर 111 आणि आज श्रीराम सुपर 303, दोन्ही पण गहू बेस्ट आहे, आपापल्या जाग्यावर बेस्ट गहू आहे. तर आता आपल्याला पाहायचं काय आहे, उंबई पाहायची आहे. त्या दोन्ही गव्हाची उंबई श्रीराम सुपर एकाच श्रीराम सुपरच आहे, पण व्हेरायटी वेगवेगळी आहे, जात वेगवेगळी आहे या दोन्ही गव्हाची. ते 303 आहे, तो 111 आहे. कोण्या उंबईला जास्त घर राहते, दाणे कोण्या उंबईत जास्त येते हे महत्त्वाचं आहे. जर ज्या उंबईला फुटवे जास्त येत असतील, जर दाणे कमी असतील तर पाहूया. आणि जर ह्या 303ला फुटवे कमी आहे आणि घर दाणे जास्त आहे तर बघूया आपण कोण्या व्हेरायटी उत्पन्न क्वालिटी जास्त होते ते बघूया आपण. आता या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. आणि माझं हे पहिलाच वेळ आहे हे दोन्ही व्हेरायटी लावायची. तर तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी व्हेरायटी लावलेली असेल दोन्ही गव्हाबद्दल नक्की सांगा. आणि फक्त मी उद्याला KDM 726, सुगंध 711 या गावाबद्दल सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. मी मागच्या वर्षी तो गहू पेरलेला होता, 8 एकर गहू लावलेला होता मी मागच्या वर्षी. एक अजित 102 लावलेला होता 4 एकर आणि एक KDM सुगंध 711 हे 4 एकर गहू लावला होता. मला 8 एकरात 150 क्विंटल गहू झालेला होता. माझे व्हिडिओ पण असतील शेतकरी मित्रांनो, मी मागच्या वर्षी लावला, मागच्या वर्षीचे व्हिडिओ बघा. चांगला क्वालिटीचे दोन्ही प्लॉट चांगले आलेले आहे आणि पूर्ण गहू स्प्रिंकलरवर होता, बिना सरीचा होता. पूर्ण शेवटपर्यंत मी स्प्रिंकलरनंच पाणी दिलेलं आहे आणि ह्या वर्षी पण स्प्रिंकलरनंच पाणी आहे, पट पाणी आहे नाही. तर या वर्षीनं स्प्रिंकलरनंच गहू घ्यायचा आहे आपल्याला. आणि स्प्रिंकलरनं गहू घेताना आपला वेळ पण वाचतो, पट पाणी द्यायला नाही लागत आणि मोजून पाणी बसतं, पाणी पण साचत नाही. जर बदाड असेल तर पाणी साचतं काही ना काही, पण आपल्याला मोजून पाणी देता येते आणि गहू पण चांगला राहतो. आणि युरिया फेकताना युरिया म्हणजे शिपी जशी जशी शिप लागन तसतशी आपल्याला युरिया पण फेकता येते. स्प्रिंकलरचा ह्याच एक फायदा आहे की आपण युरिया फेकताना किडे माकोडे जे युरिया जमा करत नाही आणि पट पट पाणी देताना आपल्याला पूर्ण युरिया फेकून घ्यावं लागतं आणि पट पाणी ओलीत करावं लागतं. आणि स्प्रिंकलरनं कसं आहे, एका दमानं युरिया म्हणजे शिपीपुरता एका दमाने युरिया फेकून घेता येतो आणि आपल्याला शिप चालू करून लवकरात लवकर आपली युरियाचं पाणी होऊन आपल्या पिकाला मिळतो. आणि पटपाणी जर देत असताना युरिया फेकावा लागतो आणि पटपाणी करावं लागतो. त्याच्यात काय होतं शेतकरी मित्रांनो, माकोडे युरिया जमा करतात, तर तोच एक आपलं स्प्रिंकलरद्वारे फायदा होतो.
तर आणि बिना सरीचा जर पेरला शेतकरी मित्रांनो बियाणं जास्त लागतं आणि सरीचा पेरला तर बियाणं कमी लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला बिना सरीचा जर आपण गहू पेरला तर गहू जर पडला तर हार्वेस्टरनी गव्हामध्ये माती होत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की वरमच नाही राहत. आणि ओलीत करायलाही सोपं, लवकर ओलीत होतं, जास्त वेळ वारात ओलीत करत राहणे लागत. हा एक फायदा आपला स्प्रिंकलरला. आणि बेस्ट क्वालिटी चांगला गहू येतो स्प्रिंकलरद्वारे आणि कमी पाणी, मोजून कमी पाणी, आपल्याला विहिरीचंही पाणी जास्त जात नाही. फक्त आपल्याला पिकाला पाणी द्यायचं आहे, जमिनीला पाणी नाही द्यायचं आहे. आपण फक्त पिकाला पाणी द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. जमिनीला जर पाणी दिलं तर काय फायदा नाही शेतकरी मित्रांनो, आपल्या विहिरीचंही पाणी वाया जाते आणि जमीनही जास्त वयांसर नाही येत, लवकर वयानी नाही येत. तर अशा पद्धतीनं आपला गहू आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही कशा पद्धतीने पेरता गहू नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. सांगा की मागच्या वर्षी कोणता गहू लावलेला होता, यावर्षी कोणता गहू लावलेला आहे. 300 श्रीराम 111 लावला की श्रीराम 303 लावला, बेस्ट क्वालिटी सांगा. आणि ह्या गहू किती दिवसात येतो, किती दिवसात नाही याचा कालावधी पण सांगा शेतकरी मित्रांनो, कारण की मी यावर्षी माझं पहिलंच वर्ष आहे. आणि सुगंध 711 याबद्दल आपण उद्याला बोलवू, म्हणजे उद्या बोलूया त्याच्याबद्दल. आज दोन व्हेरायटीबद्दल, म्हणजे मी 3 व्हेरायट्या लावलेल्या आहे. तुम्हाला मी वारंवार सांगत आहे शेतकरी मित्रांनो, मी 3 व्हेरायटी लावलेल्या आहे. तर या गव्हाबद्दल नक्की सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा गहू कसा वाटला आणि तुम्ही जर मागच्या वर्षी लावलेला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.